नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डिप्लोमा इन फार्मसी पूर्ण झाल्यानंतर जे विद्यार्थी Direct second year B फार्मला ॲडमिशन घेत आहेत, तर त्यासाठी CAP Round two जो आहे, दुसरी प्रवेश फेरी आहे, त्या संदर्भातल्या ज्या व्हॅकंट सीट आहेत त्याची माहिती या ठिकाणी अवेलेबल झालेली आहे. ही सी ई टी सेलची वेबसाईट जिथे तुम्ही फॉर्म भरला त्याच वेबसाईटवरती होम पेजवरती या ठिकाणी तुम्ही बघू शकता ऑनलाईन सिस्टीम हा जो एक ऑप्शन लिहिलेला आहे त्याच्या खालीच बघू शकता provisional vacancy for CAP round two या ठिकाणी दिलेली आहे. तर त्यावरती जर तुम्ही क्लिक करता तर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला एक P D F file download होईल आणि त्या पी डी एफ फाईलमध्ये पूर्ण राज्यभरामध्ये जेवढे फार्मसी कॉलेज आहेत आणि त्यांच्या ठिकाणी ज्या काही CAP Round दोनसाठी व्हॅकंट सीट राहिलेल्या आहेत त्यांची माहिती त्या ठिकाणी अवेलेबल करून देण्यात आलेली आहे. तर तुम्ही ज्या कॅटेगरीमधून आहात तर त्या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत याची माहिती पहा. या ठिकाणी दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, बऱ्याचदा असं होतं की तुमच्या कॅटेगरीच्या जागा त्या ठिकाणी जरी नसतील तरी तुम्हाला मार्क्स चांगले असतील तरी ओपनच्या सीटवरती तुमचा हक्क असतो. त्या ठिकाणी ओपन म्हणजे ओपन फॉर ऑल, तर त्या ठिकाणी तुम्हाला त्या सीटवरती राईट असतो, तुम्ही अप्लाय करू शकता. परंतु कॅटेगरीचा जो कट ऑफ असतो तो थोडा कमी लागत असतो. बऱ्याचदा असं होतं की मागच्या वेळेस अनेक विद्यार्थ्यांनी डाऊट विचारलेला की माझी कॅटेगरी एस सी आहे, एस टी आहे, एन टी आहे आणि मला जी ओपन अशी सीट लागलेली आहे. लक्षात ठेवा, तुम्हाला जरी कॅटेगरीमध्ये तुम्ही असलात, सर्व डॉक्युमेंट क्लिअर असतील आणि तुम्हाला जास्त मार्क्स असल्यामुळं ओपनची सीट अलॉट झालेली होती तर तुम्हाला कॅटेगरीचे बेनिफिट हे मिळतच असतात. तर एक पहिली गोष्ट अशी करा की तुमची कॅटेगरी तुमची जी काही आहे त्यानुसार सीट पहा, नसतील तरी ओपनची जागा असेल तरी तुम्ही त्या ठिकाणी अप्लाय करू शकता जर तुम्हाला त्या कॉलेजला घ्यायचंच असेल तर. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं जी काही सीट व्हॅकन्सी आहे ती या ठिकाणी दाखवलेली आहे. दुसरी गोष्ट, CAP Round वनला जो कट ऑफ होता तो देखील इथं अवेलेबल आहे, बघू शकता. जिथे ऑनलाईन सिस्टीम आणि आपण provisional vacancy for CAP round two पाहिलं त्याच्याच खाली या ठिकाणी बघू शकता provisional cut off for CAP round one, CAP round वनचा cut off देखील या ठिकाणी दाखवलेला आहे. ती देखील पी डी एफ तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीनं पी डी एफ डाउनलोड होईल आणि या पी डी एफमध्ये तुम्ही CAP Round वनसाठी कोणत्या कॉलेजला किती कट ऑफ होता हे बघू शकता. तर CAP Round वनचा कट ऑफ आणि CAP Round टूसाठी किती जागा व्हॅकंट आहेत या सगळ्या गोष्टींची माहिती घ्या. आता राहिला प्रश्न CAP Round दोनसाठी ऑप्शन फॉर्म भरण्याचा. तर CAP Round दोनसाठी जो ऑप्शन फॉर्म भरायचा आहे त्यासाठी तुम्हाला तुमचा जो लॉग इन I D आहे तो वापरायचा आहे. लॉग इन I D आणि पासवर्ड वापरून लॉग इन करा आणि त्या ठिकाणी fill option form for CAP round two असा पर्याय अवेलेबल होईल, तर ते तुम्ही लॉग इन करून चेक करा. मागच्या वेळेस मी एक व्हिडिओ बनवलेला होता CAP Round वनचा ऑप्शन फॉर्म कसा भरायचा, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तशाच पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला प्रोसेस करायची आहे. आणखीन एक गोष्ट, मोबाईलवरती फॉर्म भरत असताना बऱ्याचदा स्क्रीन छोटी असते आणि जो काही प्रेफरन्स नंबर सेट करायचा आहे त्यामध्ये बऱ्याचदा चुका होत असतात. तर कृपया जर तुमच्याजवळ कोणतं एफ सी सेंटर असेल त्या ठिकाणी जा किंवा सायबर कॅफे असेल तिथे जा, त्या ठिकाणी लॉग इन करा आणि स्वतःहून ऑप्शन फॉर्म भरा. कृपया ऑप्शन फॉर्म भरत असताना जर सायबर कॅफेवाला भरत असेल तरी देखील तुम्ही ते प्रेफरन्स नंबर आणि कॉलेजची नावं बरोबर आहेत का या सगळ्या गोष्टींची खात्री आहे ती जरूर करा. आणखीन एक गोष्ट, जे विद्यार्थी कॅप राऊंड वनमध्ये बेटरमेंट करून आलेले आहेत तर लक्षात ठेवा, कॅप राऊंड दोनचा ऑप्शन फॉर्म भरत असताना तुमच्या कॅप राऊंड वनमध्ये मिळालेलं जे कॉलेज होतं ते आपोआप या ठिकाणी शेवटच्या क्रमांकाला तुमचं येणार आहे. म्हणजे समजा आता कॅप राऊंड दोनचा ऑप्शन फॉर्म भरत असताना तुम्ही तीन कॉलेज टाकले, चार कॉलेज टाकले, जे काही कॉलेजेस टाकाल तर त्या कॉलेजेसच्या खाली आपोआप शेवटी तुमचं कॅप राऊंड वनला मिळालेलं कॉलेज येणार आहे. म्हणजे जर तुम्हाला कॅप राऊंड दोनला कोणतं कॉलेज मिळालं नाही तर ते कॉलेज आपोआप तुमच्या हातामध्ये राहणार आहे. आणखीन एक गोष्ट, जर तुम्ही कॅप राऊंड वनला बेटरमेंट करून आलाय तर आता कॅप राऊंड टूचा ऑप्शन फॉर्म भरत असताना जे कॉलेज हवं आहे, ज्या कॉलेजला प्रवेश घ्यायचा आहे असेच कॉलेज टाका, कारण या ठिकाणी जर तुम्हाला कुठलं नवीन कॉलेज मिळालं तर अगोदर मिळालेलं कॉलेज, पूर्वी मिळालेलं कॅप राऊंड वनमध्ये मिळालेलं कॉलेज हे निघून जाणार आहे. बाकी हे freeze, not freeze, betterment, auto freeze याबाबत ऑलरेडी आपण बऱ्याचदा डिस्कस केलेलं आहे, त्या त्या गोष्टी पुन्हा या ठिकाणी बोलण्याची आवश्यकता नाही असं मला वाटतं. तुम्हाला जर डाऊट्स असतीलच तर ते व्हिडिओ पूर्वीचे व्हिडिओ पाहून घ्या. बाकी आणखीन काही तुमच्या शंका असतील खाली कमेंट करा, पुढच्या व्हिडिओमध्ये त्याची उत्तरं देऊ. आणि हा जो कॅप राऊंड दोनचा ऑप्शन फॉर्म भरायचा आहे त्याचं वेळापत्रक देखील आपण ऑलरेडी काल डिस्कस केलेलं आहे काल रात्रीच्या व्हिडिओमध्ये, तरी देखील पुन्हा या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो, कॅप राऊंड दोनसाठी तुम्हाला जो ऑप्शन फॉर्म भरायचा आहे तो वीस तारखेपासून, वीस ऑगस्टपासून बावीस ऑगस्टच्या दरम्यान भरायचा आहे. त्याचा जो कॅप राऊंड दोनचं रिझल्ट आहे तो तेवीस तारखेला येईल आणि चोवीस तारखेपासून ते सव्वीस तारखेला दुपारी तीनपर्यंत तुम्हाला सीट ॲक्सेप्टन्सची प्रोसेस करायची आहे, म्हणजे फ्रीज किंवा not freeze betterment. आणि जर तुम्ही फ्रीज केला असेल तरच त्या ठिकाणी चोवीस ते सव्वीस तारखेच्या दरम्यान सायंकाळी पाच वाजेपर्यंत त्या संबंधित कॉलेजमध्ये तुम्हाला रिपोर्टिंगसाठी जायचं आहे. जर फ्रीज केला असेल किंवा ॲटो फ्रीज झाला असेल तर, पुन्हा तुम्ही बेटरमेंट केला असेल तर जायला लागत नाही. तर हे काही महत्त्वाच्या सूचना होत्या, महत्त्वाच्या गोष्टी होत्या, डिस्कस केलेल्या आहेत. आज दिवसभर लॉग इन करून चेक करत राहा, ऑप्शन फॉर्म भरण्याचा पर्याय अवेलेबल झाला असेल तर कॅप राऊंड दोनसाठी ऑप्शन फॉर्म भरून घ्या. लक्षात ठेवा, कॅप राऊंड वनला तुम्ही ऑप्शन फॉर्म भरला नसेल तरी देखील या ठिकाणी कॅप राऊंड दोनला ऑप्शन फॉर्म भरू शकता. कॅप राऊंड वनला कॉलेज मिळालेलं होतं आणि तुम्ही फ्रीज किंवा बेटरमेंट काहीच केलेलं नाही, तुमच्याकडून राहून गेलं असेल तरी देखील कॅप राऊंड दोनला ऑप्शन फॉर्म भरू शकता. आणि जरी तुम्ही कॅप राऊंड वनला बेटरमेंट केलेलं आहे आणि तुम्हाला काही फॉर्ममध्ये एडिट करायचं आहे, नवीन कॉलेज ॲड करायचे आहेत, तरी देखील तुम्ही कॅप राऊंड दोनचा ऑप्शन फॉर्म भरू शकता. थोडक्यात काय, ज्यांनी कॅप राऊंड वनमध्ये फ्रीज केलेला आहे आणि ॲटो फ्रीज झालेला आहे असे विद्यार्थी वगळता बाकी सर्वजण ज्यांचं नाव फायनल मेरिट लिस्टला आलेलं होतं असे सर्वजण कॅप राऊंड दोनसाठी ऑप्शन फॉर्म भरू शकतात. तर I think मला वाटतं की सगळ्या गोष्टी, सर्व डाऊट क्लिअर केलेले आहेत. सगळे डाऊट आपल्या सर्व व्हिडिओमध्ये क्लिअर केलेलेच असतात, पण तुम्ही व्हिडिओ पूर्ण न बघता डिरेक्टली खाली येऊन कमेंट करता, मग सर्वांच्या कमेंटला उत्तर देणं शक्य होत नाही. तर कृपा करून थोडेसे व्हिडिओ पाहत चला, पूर्ण व्हिडिओ पाहत चला, कारण तिथे तुमचे डाऊट क्लिअर झालेले असतात. ठीक आहे, आणखीन काही डाऊट राहत असतील तर मग कमेंट करा, त्यांचे उत्तर पुढच्या व्हिडिओत नक्कीच दिले जातील. धन्यवाद, thank you.